नमस्कार. सुविधा मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन या चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. या उपक्रमाअंतर्गत आपण जे पुस्तक वाचत आहोत ते आहे माधवराव एकाळे उर्फ एकाळे गुरुजींचं ठाव अंतरंगाचा हे आत्मचरित्र. आज सादर आहे यातलं प्रकरण 7. श्रोते हो, आमचं पुस्तक वाचन चॅनल जरूर सबस्क्राईब करा, ऐकताय ते प्रकरण लाईक करा आणि शेअरही करा. आता ऐकूयात प्रकरण 7. काळ आपल्या गतीने धावत होता. भावंड मोठी होत होती. सर्व आता शाळेत जात होते. ते जरी मोठे होऊ लागले होते तरी माझ्या दृष्टीने लहानच होते. मी दुकानातून घरी आलो की सर्वांना जवळ घेई. मला कधी कधी वाईट वाटून रडू फुटत असे, पण रडून काय होणार असं म्हणत मी स्वतःचीच समजूत घालून घरातील कामात लक्ष देई. पतेवारांच्या दुकानात वेगवेगळ्या प्रकारचा माल मिळायचा, त्यामुळे गिऱ्हाईकही भरपूर आणि जवळपासच्या खेड्यातनं यायचे. त्या कारणामुळे अनेकांशी बोलणं व्हायचं. हळूहळू ओळखी सुद्धा व्हायला लागल्या होत्या. घरगुती सामान घेणाऱ्यांबरोबरच अनेक छोटे मोठे व्यापारी सुद्धा दुकानात फावल्या वेळात येऊन बसायचे. त्यातल्या अनेकांना मी 9वीपर्यंत शिकलेला म्हणजे फार शिकलेला असं वाटे. दुकानात नेहमी येणाऱ्यांमध्ये कधी काळी चोळखण विकणारे पण आता नोकरी करणारे प्रभाकर धगे येत असत. ते स्वतः 7वी शिकलेले होते. ते तर हेका धरूनच बसले होते. म्हणायचे, अरे हल्ली 7वी इयत्ता पास झालेल्यांनाही नोकऱ्या मिळतात, तू तर 9वी पर्यंत शिकलायस, इथे पुड्या बांधण्यापेक्षा नांदेडला जाऊन अर्ज दे, इथे बसून काही होणार नाही. त्यांचं ऐकून मन अधीर होई, पण काय करावं हे कळायचं नाही. शाळा सोडल्यापासून गेल्या कित्येक महिन्यात मी नांदेडला गेलो नव्हतो. काहीतरी करावं अशी प्रबळ इच्छा तर होतीच. शेवटी परमेश्वरानं संधी दिली. रामदास चौंडेकर नामक एक जण आमच्या दुकानात खरेदी करता नियमितपणे येत असे. त्याची माझी फारशी घसट नव्हती, पण मी 9व्या इयत्तेपर्यंत शिकलेलो आहे हे त्याला माहीत होतं. एकदा बोलणं चालू असताना त्याच्याकडे नोकरीचा विषय काढला तेव्हा तो म्हणाला, अरे चल की मग, माझा भाऊ मॅट्रिक आहे, त्याच्या नोकरी करता मी उद्या जाणारच आहे, तू सुद्धा चल. मी मनाची तयारी केली. दुकानात आणि घरी काय सांगितलं मला आठवत नाही. पतेवारांची काय किंवा वडिलांची काय अथवा घरातल्या मोठ्यांची कोणाचीही परवानगी घेतली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी चोंडेकर सोबत निघालो.
शाळेत शिकत असल्याचं प्रमाणपत्र अर्जासोबत लावणं आवश्यक होतं. हायस्कूलमध्ये चौंडेकरच्या मदतीनं अर्ज दिला. आवश्यक ते प्रमाणपत्र लगेच मिळालं. ते नकलून शाळा खातं शोधू लागलो. ते हायस्कूल आवारातच असल्यामुळे लगेच सापडलं. अर्ज भरला आणि संध्याकाळी उशिराने घरी परतलो. नांदेडहून परतताना सोबत चौंडेकर होताच. मी शाळा खात्यात अर्ज केल्याचं दुसऱ्या दिवशी सगळ्यांना समजलं. त्या दिवसापासून दुकानावर मला मान मिळू लागला. मात्र घरी वडील माझ्या निर्णयाविरुद्ध होते. मी नोकरी करण्याचा निर्णय त्यांना पसंत नव्हता आणि त्यांना न विचारता एवढा मोठा निर्णय घेतला यामुळे घरातलं वातावरण तापलं होतं. दिवस भराभर जात होते. माझ्यासोबत ज्यांनी अर्ज केले त्यांना नोकऱ्या लागत असल्याचं माझ्या कानावर येऊ लागलं. मग माझंच काम का होत नाही हे मला कळेना. आदेश तर निघाले होते असं ऐकण्यात होतं, पण जोपर्यंत काही वाचायला मिळत नाही तोपर्यंत काही नक्की समजता येत नव्हतं. एके दिवशी विठ्ठलराव कामघंटे घाईघाईने दुकानावर आले आणि म्हणाले, अरे माधव, तुला नोकरी करायची नाहीये का? तुझी नेमणूक आमच्या शाळेवर झाली आणि तू तर येतच नाहीयेस. हे ऐकून मला क्षणभर काहीच कळलं नाही आणि मी नंतर आनंदाने बेभान झालो. त्यांना सांगितलं, थांबा थांबा, मी तुमच्याबरोबरच येतो. तसाच धावत घरी आलो. पत्नी बाळंतपणाकरता माहेरी गेली होती. पुत्रप्राप्तीचा आनंदही मी आता काही काळ विसरलो होतो. घरात धाकटे काका काकू होते, त्यांनाही सुवार्ता देऊन लगेचच निघणार असल्याचं सांगितलं. काकून लगोलग आवश्यक तेवढं पीठ, डाळ, तांदूळ बांधून दिलं. सर्व साहित्य घेऊन विठ्ठलराव कामगंडेंच्या घरी पोचलो. माझ्या नोकरीचं ऐकून त्यांच्या आईवडिलांनाही आनंद झाला. विठ्ठलराव दगड सांगवी येथील शाळेचे मुख्याध्यापक होते. मला तिथंच रुजू व्हायचं होतं. त्या दिवशी मला मुखेडहून दगड सांगवी इथं पायी गेल्यामुळं 10 तास लागले. 13 जानेवारी 1946 रोजी मी दगड सांगवी शाळेवर हजर झालो. मी अगदीच पोरगेला असा, जेमतेम 19 वय असलेला. तिथं शिक्षक म्हणून कामाला सुरुवात केली. भगवंतराव पाटील या गावातील सदन गृहस्थांच्या घराच्या माडीवर शाळा भरत असे. त्या काळात तिकडील भागात शिक्षणाचा प्रसार कमी होता. तसंच घरातली मुलं शिकायला शाळेत गेली तर शेतीकामात मदत करणारे हात कमी होतील अशी अनेकांना भीती असायची. त्यामुळे मुलांना शाळेत पाठवायला बऱ्यापैकी विरोध व्हायचा. दगड सांगवीतली शाळा माळाकोळी केंद्रीय शाळेच्या अखत्यारीत येत असे. एके दिवशी आम्ही दोघं तिथं भेटायला गेलो तेव्हा तिथल्या मुख्याध्यापकांनी आमचं स्वागत या या विठ्ठला माधवा या असं आपुलकीने केल्याचं स्मरतं. त्यांच्याबरोबर झालेली चर्चा पुढच्या वाटचालीकरता मार्गदर्शक ठरली.
दगडसांगवी खरं तर एक लहान खेडच होतं. विठ्ठलराव कामघंटे माझ्यापेक्षा अनुभवी असल्यानं तिथल्या वातावरणात रुळले होते. माझी ही पूर्णपणे परगावी अशी पहिलीच नोकरी, ती सुद्धा एका खेड्यात. मला बाहेरच्या जगाचा फार अनुभव नाही, वय लहान. अशा वेळी आपला निभाव कितपत लागेल अशी चिंता करायच्या ऐवजी मी शाळा सुटल्यावर उरलेला वेळ गावच्या पूर्वेला असलेल्या दत्त मंदिरात घालवत असे. मी माझा फावला वेळ कोणात न मिसळता घालवतो हे गावातल्या काही लोकांना का कोणास ठाऊक आवडलं नसावं. पूर्वी आमच्यातला एक जण त्यांच्यात मिसळून नशापाणी करायचा आणि मीही तसंच करावं अशी त्या लोकांची इच्छा होती असं मला कळलं. पण मला मांसाहार म्हणजे काय हेच ठाऊक नव्हतं, कारण आमचं घर पूर्ण शाकाहारी आणि नशा पाण्याचा तर कधी विचारच मनाला शिवला नव्हता. त्या कंपूतल्या लोकांनी माझा अपमान करण्याचं सत्र आरंभलं. प्रसंगी शिवीगाळ सुद्धा केली. गावात सुरुवातच अशी झाली तर निभाव कसा लागायचा याची मला चिंता लागून मी अधिकाधिक वेळ देवळात थांबू लागलो. एक प्रसंग मात्र माझी सत्व परीक्षा पाहणारा ठरला. गावात नाचगाण्याचे कार्यक्रम होत असत. एके दिवशी गावातील एका प्रतिष्ठित व्यक्तीनं एका बाईचा नाचाचा कार्यक्रम ठेवला आणि मला तिथं बोलवून घेतलं. त्या बाईच्या हाती दारूचा पेला देऊन मला द्यायला सांगितलं. मला काय करावं ते कळेना. ती बाई मला दारू देऊ लागताच मी तिला म्हणालो, हे माझी आई, मला भलत्या गोष्टीत बळी पाडू नकोस, मी तुझ्या पाया पडतो. मी असं बोलल्यावर ती बाई मागे सरकली. इतर लोक मात्र त्या प्रतिष्ठित व्यक्तीला खुणेने मला दारू पाजायला सांगत होते. मी जाण्याकरता उभा राहताच पाटलांनी मला जातीवाचक शिवीगाळ करून हाकलून दिलं. मी बेचैन होऊन बाहेर पडलो आणि पूर्ण दिवस मंदिरात विचार करत घालवला. दुसऱ्या दिवशी त्या गृहस्थांनी मला परत बोलवून घेतलं. मी त्यांना म्हणालो, पाटील, तुम्ही मोठी माणसं, वयानं तर मी तुमच्या मुलापेक्षाही लहान, श्रीमंतीचा तर काही प्रश्नच येत नाही. मला तुमचा मुलगा समजा. दारू मांसाहार अशी कशाची बळजबरी करू नका. पाटलांना काय वाटलं कोणास ठाऊक, त्यांनी मला घरात नेलं. पाटलीनबाईंकरवी स्वयंपाक करून घेऊन मला जेवू घातलं आणि पुन्हा कधी तसा प्रकार केला नाही. यानंतर इतरांकडून होणारा त्रासही कमी झाला. माझं मन मात्र एकंदरीत प्रकारानं खट्टू होऊन त्या गावी राहू नये असं मला वाटू लागलं. दिवसेंदिवस गाव सोडून जायची इच्छा तीव्र होऊ लागली. मग एकदमच एक कल्पना सुचली. मी जिल्हा कार्यालयातल्या मुख्य व्यवस्थापकांच्या शिरस्तेदारांना त्यांच्या घरी जाऊन भेटलो. त्यांचे अक्षरशः पाय धरले. बदली करता त्यांच्या विनवण्या केल्या. त्यांनी त्याच संध्याकाळी माझ्या हातात बदलीचा आदेश सोपवला. माझी बदली तात्काळ मानसपुरी, तालुका कंधार इथं करण्यात आली होती. आदेशाची तारीख होती 7 सप्टेंबर 1946. या काळात माझा पगार रुपये 40 ते रुपये 50 या श्रेणीत 40 रुपये एवढा झाला होता.
दगड सांगवीहून बदली होताच मुखेडला घरी गेलो. सगळ्यांना भेटलो आणि येताना 8 दिवस पुरेल एवढा शिधा सोबत घेऊन आलो. 1-2 दिवसातच मी मानसपुरी शाळेत रुजू झालो. त्या दिवशी माझ्याबरोबर जयराम पाटील मुखेडकरांना सोबत घेतलं होतं. या गावात माझी राहण्याची व्यवस्था सुरुवातीला जयराम पाटलांनी त्यांच्या पाहुण्यांकडे करून दिली. मी सकाळी लवकर उठून बाहेर जाई आणि येतानाच आंघोळ उरकून येत असे. शाळेच्या वेळे अगोदर घरून आणलेला माझा शिधा खाऊन शाळेत जाई. ना कोणाच्या अध्यात ना मध्यात असं माझं वागणं होतं. पण एके दिवशी काही क्षुल्लक कारणावरून मालकीणबाईंनी मला उद्देशून तिरस्कारयुक्त शब्द वापरले. तेव्हाच मी ठरवलं की ह्या गावात राहीपर्यंत ह्या घरातील अन्नाचा कण सुद्धा खाणार नाही. काही काळातच त्या बाईंचा मुलगा माझा चांगला मित्र बनला आणि त्याच्या लग्नप्रसंगी मी केलेली मदत पाहून पाहुण्या रावळ्यांनी मला नावाजलं आणि सर्वांनीच जेवायच्या वेळी कुठे गायब झाला होता असंही विचारलं. कारण लग्नाचे दिवशी मी हळूच खोलीवर येऊन साधं जेवून परत गेलो होतो. काही दिवसांनंतर मला रत्नामाय मानसपुरे यांच्या घरात गोठ्याजवळची खोली राहायला मिळाली. हळूहळू गावात ओळखी होऊ लागल्या. गावचे पोलीस पाटील माणिकराव नावाचे गृहस्थ होते, माझ्या वडिलांच्या वयाचे. त्यांच्याशी गट्टी जमली. गावात राहणारा मी पहिला शिक्षक असल्याचं समजलं. त्या आधीचे शिक्षक आपापल्या गावावरून येऊन जाऊन असत. ह्या गावात मात्र मी निवांत होतो. दगड सांगवीमध्ये जो त्रास होत होता तसा कोणताही प्रकार इथं झाला नाही. दरम्यान माझ्या शाळेसंदर्भातल्या एका कामामुळं माझी ओळख फरीद मिर्झा नावाच्या त्या भागातल्या तहसीलदार साहेबांबरोबर झाली. माझ्या विम्यासंदर्भात माझी जी वैद्यकीय तपासणी होणार होती त्यात मला ओळखणाऱ्या कोणा सरकारी अधिकाऱ्याची सही गरजेची होती आणि त्यासाठी मी या साहेबांची भेट घेतली होती. माणूस अगदी हसतमुख आणि सदैव मदतीला तत्पर. यांनी पुढे नोकरी सोडून खुद्द हैदराबाद इथं मिलाप नावाचं वर्तमानपत्र चालू केलं आणि निजामाविरुद्धच्या चळवळीत उडी घेतली. त्या काळी साखर, गहू, तांदूळ, रॉकेल अशा वस्तूंचं नियमित वाटप होत असे. म्हणजे या वस्तू रेशनने दिल्या जात. डबाभर रॉकेल मिळणं ही त्या काळी मोठी नवलाची गोष्ट होती, इतकं रेशनिंगचं प्रमाण होतं. त्याच दरम्यान मी मानसपुरी शाळेचा मुख्याध्यापक बनल्यामुळं तहसीलदार मला कधी कधी डबा भरून रॉकेल देत असत. मी तो सांभाळून मुखेडला घरी आणत असे. तहसीलदार साहेबांच्या कार्यालयातील सर्वांशी माझे चांगले संबंध झाले होते. तेथील खजान्यावर एक पहारेदार मुखेडचा होता, त्यामुळे आम्ही एकमेकांना गावच्या घडामोडी सांगत असू.
एकीकडे असं असताना दुसरीकडे देशभरात स्वातंत्र्य चळवळीने जोर पकडला असताना सुद्धा हैदराबादच्या निजामानं आपलं स्वतंत्र राहायचं उद्दिष्ट कधीच लपवलं नव्हतं. इंग्रजांच्या साहाय्यानं वरकरणी संस्थानात सामाजिक सुधारणा होत असल्याचं दाखवत प्रत्यक्षात इंग्रजांना मदत करत स्वातंत्र्य सैनिकांना छळण्याचं सत्र चालूच ठेवलं होतं. याच कालावधीत 1942च्या राष्ट्रीय पातळीवरील चले जाव आंदोलनासंदर्भात विदर्भातल्या आष्टी येथील आंदोलनामुळे गावागावात देशप्रेमाची लाट पसरली. चिमूरमधल्या या आंदोलनाचं नेतृत्व राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी केलं होतं. हे आंदोलन होऊ नये म्हणून इंग्रजांनी जंगजंग पछाडले, पण त्यांना त्यात यश आलं नाही. तुकडोजी महाराज आपल्या भजनातून सामाजिक सुधारणेचा संदेश देत असत, सोबत मातृभूमीच्या मुक्ततेकरता प्राणार्पण केलं तर स्वर्गप्राप्ती होईल असं जमलेल्या श्रोत्यांना सांगत. त्यामुळे त्यांची भजनं ऐकणाऱ्यांच्या मनावर योग्य तो परिणाम होऊन लोक वाढत्या संख्येने विविध प्रकारे स्वातंत्र्य संग्रामात भाग घेऊ लागले होते. आष्टीमध्ये निमित्त होतं महाराजांच्या कार्यक्रमाचं. हा कार्यक्रम होऊ नये याकरता इंग्रज प्रयत्नांची शर्थ करत होते. लोकांनी सुद्धा जशास तसं उत्तर द्यायचा पण केला होता. पोलिसांनी लोकांना घरातच कोंडलं होतं. पण महाराज आपल्या साथीदारांसह कार्यक्रमस्थळी पोहोचले. तिथं त्यांच्या स्वागताला फक्त पोलीस आणि इंग्रज अधिकारी वर्ग. महाराजांनी अगोदर प्रभुचिंतन करून अभंग सुरू केला. पत्थर सारे बम बनेंगे, झाड झुड बनेगी रे सेना. हे भजन सुरू झाल्याबरोबर लोक घराघरातून कडी कोयंडे तोडून बाहेर पडले आणि त्यांनी इंग्रजांना विविध उपायांनी पेटाळून लावलं. असं ते आंदोलन गाजलं. त्या काळात हैदराबाद राज्यात आंध्र, कर्नाटक आणि महाराष्ट्र एवढ्या राज्यांमध्ये पसरलेले 16 जिल्हे होते. निजाम सरकार टिकण्यासाठी इंग्रजांचीही साथ होती. निजामाच्या राज्यात रझाकारांनी धुमाकूळ घातला होता आणि त्यांना पायबंद घालण्याची निजामाची इच्छा नव्हती असंच वाटायचं. मी मानसपुरीत असताना रझाकारांचा जुलूम प्रत्यक्ष पाहिलेला आहे. आयाबायांची विटंबना, धर्मांतराकरता जुलूम, विरोधी आवाज उठवणाऱ्यांना एका रात्रीत नष्ट करणं इत्यादी प्रकार सर्रास चालत. अपमान सहन करणं जनतेच्या अंगवळणी पडलं होतं. त्या काळात रझाकारांच्या भीतीनं मानसपुरीत रात्री मुक्कामाला कोणी राहतच नसे. सकाळी गावात यायचं, आवश्यक कामं करायची आणि सूर्यास्ता अगोदर गाव सोडायचा असं बरेच महिने चाललेलं होतं.
मी गावात शिक्षक होतो, पर्यायाने सरकारी नोकर होतो. अशा परिस्थितीत शाळेत मुलं येत नसली तरी मला शाळा उघडणं भाग होतं. त्या गावात माझे सगळ्यांशीच चांगले संबंध असल्यामुळं त्या कठीण काळातही मी तिथे टिकून राहू शकलो. शाळा चालू नसल्यामुळं मी बैठा पगार घ्यायचो. अशा वेळी वाईट वाटायचं, पण इलाज नव्हता. अधूनमधून मी मुखेडला मुक्कामी जात असे. तिथे रजाकारांचा फारसा धुमाकूळ नव्हता. माझे वडील आणि काका दिवसरात्र शेतावर घालवत असल्यामुळं घरातील बायका मंडळींना जवळपासच्या खेड्यातील नातलगांकडे पाठवून दिलं होतं. त्याच सुमारास माझी पत्नी पुन्हा गर्भार असल्यामुळं तिला बाळंतपणासाठी जवळच असलेल्या खरब खांडगाव इथं आत्याकडे ठेवलं होतं. त्या दिवसात माझं सगळं लक्ष शाळेचा कारभार आणि मानसपुरीतली स्वतःची व्यवस्था बघण्याकडे लागलेलं असल्यामुळं तिकडं जाऊन बायकोला भेटून यावं हे कधी सुचलंच नाही. त्या अगोदर म्हणजे 17 सप्टेंबर रोजी रझाकारांचा जुलूम संपुष्टात येऊन हैदराबाद संस्थान गणराज्यात सामील झालं होतं. मधल्या काळात या स्वातंत्र्य संग्रामात मी माझ्या परीने थोडा हातभार लावला. झालं असं की कंधारमध्ये सुद्धा रझाकारांचा जुलूम चालू असूनही स्वातंत्र्याकरता लढे जोरात चालू होते. अशा परिस्थितीत माझे गुरुजी चिन्मया मास्तर यांचं शांततेकरता भाषण होणार होतं. गुरुजी काँग्रेसचे कार्यकर्ते होते. त्यावेळी परिस्थितीच अशी होती की त्यांना सभेच्या ठिकाणी जाणंही अवघड होतं. मग मी माझे स्थानिक संबंध वापरून त्यांना व्यवस्थित सभास्थानी नेलं. त्या दिवशी त्यांनी त्यांचं भाषण मला जवळ बसून केलं. ते भाषण परिणामकारक झालं. माझ्या हातून घडलेल्या गुरुसेवेमुळं मी धन्य झालो होतो. 15 ते 17 सप्टेंबर दरम्यान जेव्हा भारतीय सैन्य हैदराबाद निजामाच्या जुलमी राजवटीविरुद्ध फास आवळत होतं, तेव्हा रजाकारांनी कंधारमध्ये काही धोकादायक योजना आखल्या होत्या. मात्र 17 सप्टेंबर रोजी भारतीय सैन्यानं नांदेड मार्गे कंधारला येऊन पोलीस ठाणं, कोर्ट, तहसील कचेरी अशा महत्वाच्या ठिकाणांवर तिरंगा फडकावला. कंधारची जनता आनंदित झाली. परंतु यावरून बोध न घेता रजाकारांच्या एका गटानं उचल खाल्ली आणि शहरात असलेल्या भारतीय सैन्यावर आपला झेंडा फडकवत हल्ला करायचा प्रयत्न केला. परिणामी दुसऱ्या दिवशी अगदी सकाळी भारतीय सैन्याची सशस्त्र वाहनं सुलेमान टेकडीच्या पलीकडील बाजूस येऊन थांबली. रजाकारांमध्ये दहशत बसवण्याकरता सैन्यानं कंधार शहरात एक बॉम्ब टाकला. मी तेव्हा इरवंत पाटलांच्या घरी माझ्या खोलीत स्वयंपाक करत होतो. बॉम्बच्या दणक्यानं घर हललं आणि छपरातून माती पडली. जवळच्या टेकडीवर जाऊन पाहिलं असता रजाकार झुंडीच्या झुंडीनं पळ काढत होते. कालपर्यंतचे क्रूर कर्मा आज भारतीय सैन्याच्या दणक्यानं एकदम दीनवाणे झाले होते. सैनिकांनी धरपकड आरंभली होती. त्या सैनिकांकडे स्थानिक रजाकारांची छायाचित्र त्यांच्या तपशिलासह होती.
हे ऐकल्यावर मला भारतीय सैन्याच्या तयारीचं कौतुक वाटून त्यांच्याविषयी आदर दुणावला. त्याबद्दल माहिती अशी मिळाली की काही महिन्यांपूर्वी आमच्या भागात एक तृतीयपंथी येऊ लागला. तो वरचेवर गावातील बहुतेक ठिकाणी चक्कर मारत असे. तो सर्वांशी मिळून मिसळून वागायचा. तसंच गावातल्या कित्येक रझाकारांशी त्याची दोस्ती जमली होती. त्याच्याकडे कॅमेरा होता. तो अनेकांचे फोटो काढून त्यांना देत असे आणि पैसे मात्र घेत नसे. मलाही त्याने माझा फोटो काढून भारत मातेच्या नकाशात चिकटवून भेट म्हणून दिला होता. त्याने गावातील बहुतेक सर्व रझाकारांचे फोटो पैसे न घेता काढल्यामुळे तो त्यांचा अगदी आवडता झाला होता. त्या फोटोंची एक प्रत त्याच्याकडे असायची. 17 सप्टेंबरच्या बरोबर एक आठवडा अगोदर आईला भेटायला जातो असं सांगून सगळ्यांचा निरोप घेऊन तो जो गेला तो त्यानंतर कधी परतलाच नाही. त्याने पुरवलेले फोटो, नावं आणि इतर तपशिलाच्या आधाराने सैन्याने गावातल्या रझाकारांभोवती अतिशय चोखपणे फास आवळला होता. त्यांना जन्मभराची अद्दल घडवली होती. 2 दिवसांनी मी मुखेडला गेलो असता तिथं सुद्धा सैन्यानं रझाकारांचा पूर्ण निपात केल्याचं पाहिलं. जे रझाकार कुटुंबासह गावं सोडून पळून गेले होते त्यांच्या घरांचं वाटप करण्यात आलं. त्या सुमाराला जी शांतता कमिटी घोषित करण्यात आली त्यात माझं नाव होतं. मी गावोगावी फिरून लोकांना शस्त्र जमा करण्याचं, शांतता पाळण्याचं आवाहन करायचो. माझ्या प्रयत्नांना यश मिळालं. नंतर मुखेडला काही दिवस राहून मी नोकरीच्या गावी परतलो. काही दिवसांनी शाळा तपासणी झाली. त्यासाठी महम्मद फासली नाझर आणि मंजूर अहमद असे 2 शिक्षणाधिकारी आले होते. शाळेचं दप्तर आणि इतर व्यवस्था पाहून दोघांनी समाधान व्यक्त केलं आणि शाळेत मुलांची संख्या वाढवण्यासाठी गावकऱ्यांचं प्रबोधन करायला सांगितलं. या 2 अधिकाऱ्यांची नावं मला चांगली लक्षात आहेत, कारण पुढे काहीच दिवसात तालुक्यातील शाळांच्या मुख्याध्यापकांची जी बैठक झाली त्यात या दोघांनी माझ्या लहान वयाचा उल्लेख करून माझं खास कौतुक केलं. संधीचा फायदा घेऊन मी मॅट्रिक होण्याकरता अभ्यासाला अधिक वेळ मिळावा या दृष्टीनं गावाजवळील शाळेत बदली व्हावी अशी विनंती केली. मुखेड जवळपास राहिल्यास घरच्यांचाही अधिक सहवास मिळेल अशी एक आशा होती. माझ्या विनंतीला मान देत त्यांनी माझी बदली रुई इथं केली आणि मी नवीन गावी 49च्या जुलै महिन्यात रुजू झालो.
रुई गावात आलो खरा, पण इथं बदली झाली नसती तर बरं झालं असतं असं वाटू लागलं. एक तर रुई गाव छोटं, करमणुकीची काहीच साधनं नाहीत. सकाळी न्याहारीनंतर गावात कोणी फारसं आढळतच नसे. घरातल्या चिल्ल्या पिल्ल्यांनाही शेतावर सोबत घेऊन जायची इथे बहुतेकांची पद्धत होती. लोक अनाडी. एवढंच काय, गावातल्या प्रतिष्ठित मंडळींना भेटून मुलं शाळेत पाठवा असं सांगितलं की मग जनावरं कोण सांभाळणार असा मलाच सगळे प्रश्न विचारायचे. ह्या सर्वांचं म्हणणं एकच, मास्तर साहेब उगी पगार घेत जा ना, शाळेत मुलांना बोलवाल तर आम्हाला त्रास होईल. एक दोघं तर शाळेतल्या मुलांचा विषय काढल्यावर अंगावरच आले, तर काहींनी मुलांना शाळेत पाठवायला सांगाल तर तुम्हालाच इथून पळवून लावू अशी धमकी दिली. खरं तर मला मानसपुरी उगाच सोडली असं वाटू लागलं होतं. तिथली शाळा बरी होती आणि तिथले विद्यार्थी सुद्धा वाढत होते. धन्यवाद.